Uh, सर काय सांगा या परिषदेचं महत्व uh, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी आदेश काढला आहे जळगावच्या दूरदर्शन टावर जवळ जे स्वामीनारायण मंदिर आहे स्वामीनारायण मंदिराच्या इथं मूर्ती प्रतिष्ठापने कार्यक्रम आहे त्यामुळे होणाऱ्या गर्दीच्या अनुषंगाने जी जड वाहतूक आहे धुळ्याकडे जाणारी जड वाहतूक ही भुसावळ शहरातून नाटा चौकुली मार्गे जामनेरकडे वळवण्यात येणारे जामनेर नेरी एरंडोल मार्गे त्यांना धुळेकडे जाण्याबाबत आदेश केलेले त्यामुळे मी भुसावळातील नागरिकांना नागरिकांना माझं आव्हान आहे की आम्ही शहर वाहतूक शाखेकडून जड वाहतूक भुसावळ शहरातून नाटा चौकुलीच्या अगोदरचा जो एक्झिट पॉईंट आहे हायवेवरचा तिथून वळवणार आहोत की सर्व्हिस रोडने सर्व्हिस रोडने नाटा चौकुली नाटा चौकुली मार्गे नाटा चौकुलीकडनं वळून जामनेरकडे तिला वळवण्यात येणार आहे तर भुसावळातील नागरिकांना माझं आव्हान आहे की नाटा चौकुली ते शिरपूर कन्नाळ रोड सर्विस रोड इकडून जेचा उपयोग केला जातो त्याचा उपयोग करणं टाळा कारण इथून जड वाहतूक केली जाणार आहे तसेच नाटा चौफुली ते वांदोळा रोडकडे जातात तिकडून जे रॉंग साईडने येतात वाहनं त्यांना पण माझी विनंती सतरा तारखेपर्यंत त्या रोडचा वापर करणं टाळा त्यांनी थोडा दोन किलोमीटरचा फरक पडेल एवढं पुढून जाऊन ज्वाली पेट्रोल पंपकडनं वळसा घेऊन हायवेने सरळ त्या मार्गाने या कारण जड वाहतूक सुरू राहणारे तिथं गर्दी होण्याची शक्यता आहे तिथे आपले कर्मचारी राहतील सर आपल्या कर्मचाऱ्यांची ड्युटी सकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत वाहतूक तिथे ड्युटी करतील आणि ते तिथं असतील सर साधारण किती तारखेपर्यंत हा रस्ता बंद राहणार आहे दिनांक दहा तारीख ते सतरा तारीख असा आदेश केलेला आहे तर दहा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत जड वाहतूक बंद राहणार आहे प्रायव्हेट कार एसटी बस याच जातील जळगावकडे फक्त जी जड वाहतूक एक ट्रक त्यांना जामनेरकडे वळवण्यात येणार आहे right now and press the bell icon never miss an update